एवढा मोठा कोहिनूर हिरा तुमच्या जवळ असल्यावर टेन्शन काय घेता?
नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे, सुप्रभात. तर मी आहे निवेदक, सूत्रसंचालक, समालोचक विवेक पाटील आणि आज एक खास असा प्रोग्राम आहे, तो तुम्हाला आमच्या ब्लॉगमध्ये समजेलच. आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणारच आहोत. तर आज आम्ही चाललेलो आहोत पुणे आळंदी येथे आणि आळंदीला जाताना माझ्यासोबत आहेत आमचे परम मित्र, समालोचक, निवेदक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री प्रकाश ठाकूर सर दुतुम.
नमस्कार.
आणि आमच्या वहिनी साहेब आहेत इकडे. पहिल्यांदाच आम्ही सोबत एकत्र चाललेलो आहोत फॅमिली आणि माझी
ते थोडी मिरची घ्या.
सो आता आपण पोचलेलो आहोत देहू आळंदीला आणि म्हणजे अजून दर्शन झाला नाही. अजून आम्ही नुसता गाडीनेच फेरा मारलाय देहू आळंदीचा, because of पार्किंगलाच जागा नाही आहे. सो बघू आता, पार्किंगला जागा बघायला गेलेत, गाडी कुठेतरी लावणार आणि पटकन दर्शन घेऊन येणार. आणि इथे आलोय आणि सुंदर अशी महाराजांची मूर्ती, म्हणजे महाराज दिसले तर स्वराज्याला आमच्या रावतच तो मुजरा वगैरे त्याचा चालूच असतो. सो आता देहू आळंदीला आलोय. सो आता काय बोलायचं एवढं मला सुचत नाहीये, पण नक्कीच आम्ही दर्शन कसं काय घेतोय ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करू आणि काय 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 जे विशेष असेल ते आम्ही दाखवू.
तर इथे आम्ही वॉकिंग डिस्टन्सवर गाडी ठेवली आणि थोडा वेळ चालत गेलो 10 ते 15 मिनिटं आणि लगेचच मंदिराचा आवाराला सुरुवात झाली. सो इथूनच आम्ही फूल, हार, प्रसाद असं सगळं घेऊन पुढे गेलो. आणि इथे जरा आराध्य आहे ना, आराध्य तो आजारी होता. सो त्याला जरा घेऊन येणं मला नंतर असं बरोबर नाही वाटलं, पण घरी सुद्धा लक्ष द्यायला कोण नव्हतं म्हणून त्याला सोबत घेऊन आलो. पण त्याचे हाल बघवत नव्हते मला. सो थोडा वेळ इथे तो बसत बसत सगळीकडे जात होता आणि मंदिरामध्ये आम्ही पोहोचलो ना पोहोचलो आणि खूप छान वाईब्स येत होते आणि खूप छान म्हणजे किती असे म्हणजे भजन वगैरे सगळे चालूच होतं, भजन वगैरे आणि तिथे पोथी वगैरे वाचत होती आणि टाळांचे आवाज खूप छान भारी वाटत होतं. आणि एक असं झालं, फूल हार वगैरे घेऊन तर गेलो, पण ते व्हायलाच मी विसरली because of एवढी गर्दी, गर्दी नव्हती पण एवढी घाई ना त्या लोकांची, सिक्युरिटी लोकांची, पाया पडा पाया पडा. अगदी मी तुम्हाला सांगते की नाही, मी म्हणजे देवाचं म्हणजे मुख तर मुख पण नाही बघितला विठ्ठल रखुमाईचं, फक्त समाधीवर डोका टेकला आणि तशीच आली. आणि पुढे आलो आणि हे मस्तपैकी असं वडाचं झाड, I don't know वडाचं आहे का पिंपळाचं आहे, पण नक्की सांगा तुम्ही कोणतं आहे तो. तर मला अहो बोलले की वडाचं झाड आहे आणि पण तिथे इतका भारी सुगंध होता ना त्या वडाच्या झाडाला, आई शपथ काय सांगून सोय ना, म्हणजे चंदनासारखा सुगंध येत होता. आणि हा सुगंध वडाच्या झाडाला असेल असं आपण बोलू पण शकत नाही. शेवटी तिथे संत ज्ञानेश्वरांचा वास होता, तिथे ते समाधीला बसायचे, पुन्हा ग्रंथ वगैरे लिहायला बसायचे. सो तिथे त्यांचा वास होता, त्याच्यामुळेच हे सगळं वेगळेपण असावं आणि त्यांची काय महिमा आहे ते सगळ्यांनाच माहिती आहे. आणि थोडा वेळ पुढे गेल्यानंतर सगळे म्हणजे दर्शन वगैरे करून झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ 5 ते 10 मिनिटं इंद्रायणी काठी बसलो आणि खूप छान वाटलं. मन शरीर सगळं असं शांत झालं. सगळं इथेच म्हणजे वाईट गोष्टी, पाप वगैरे इथेच सोडून जावं असं वाटलंय आणि खूप भारी वाटलं. So continue.
सो छान असं दर्शन झालेलं आहे, मन तृप्त झालंय दर्शन करून, एकदम शांत वाटतं या ठिकाणी.
कोणा केला होता?
एकदम शांत वाटतंय. जरा 5 मिनिट दर्शन घेऊन आलो आणि 5 मिनिटं जरा बसलोय.
तर ज्या मेन कार्यासाठी आपण देहू आळंदीत आलेलो होतो ते मेन कार्य म्हणजे आमच्या आहोंना पुरस्कार भेटणार होता आणि पुरस्कार नव्हता, तो एक चांगल्या कार्याची पोचपावती होती. तर खूपदा आपल्या जवळचीच लोकांना चांगले कार्य खटकतात त्यांच्या डोळ्यांना, पण असे लांबनं लांबनं लांबून लांबून ही लोक जे आपल्याला दुर्बिणीसाठी सारखी बघत असतात ना, ती पोचपावती देखील खूप महत्वाची असते. तर खूप छान वाटलं, खूप म्हणजे भारीच वाटत होतं की आणि ते आता मी काहीच बोलू शकत नाही. तर इथे आपल्याला पुरस्कार भेटणार होता ती छोटीशी गिर्यारोहक अन्वी आणि प्रतीक्षा जाधव अभिनेत्री अशी हिच्याकडून पुरस्कार भेटणार होते. आणि शिवप्रतिष्ठान संस्था पुणे यांचे अध्यक्ष, तर हे पुरस्कार आपल्याला भेटणार होता शिवप्रतिष्ठान संस्था पुणे यांच्याकडून. तर खूप साऱ्या लोकांना त्यांनी पुरस्कार दिलेला होता. आणि चांगले कार्य तर आपण करतच असतो चांगले लोक, पण त्यांचा अशी जर पोचपावती भेटणार असतील तर अजून उभारी येते चांगलं कार्य करण्यासाठी. आणि खूप साऱ्या जणांना जवळजवळ 100-150 लोकांना इथे त्यांनी पुरस्कार दिलेले होते. पण त्या 150 लोकांपैकी 14 रत्न की ज्यांचं कार्य मोलाचं, महत्वाचं आणि आकाशातले जसे तारे चमचमतात ना, असे त्यांचं कार्य असं चमचमत होतं. असे त्या रत्नांमध्ये आहो देखील होते. हे खूप छान होतं. असे 14 रत्नांना देखील पुरस्कार दिलेले होते आणि त्या 14 रत्नांमध्ये आहोंचं नाव होतं. म्हणजे <laughs> काहीच बोलायला सुचत नाही, फक्त अभिमानास्पद गोष्ट वाटते एवढंच बोलू शकते मी. आणि त्यांच्यासोबत जाणे देखील आम्हाला, तो देखील त्यांच्यासोबतच जाणे आम्हाला एक भारी वाटत होतं. सो त्यांना पुरस्कार भेटला आणि एवढ्या लांबून त्यांना बोलवण्यात आलं, त्यांना कॉल करण्यात आलं आणि त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली, हेच आमच्यासाठी खूप आहे. आणि त्यांना जेव्हा पुरस्कार भेटला तेव्हा अभिमानाने अगदी छाती भरून आली आणि आम्ही सगळी फॅमिली गेलेलो होतो. सो कंटिन्यू राहा. धन्यवाद.
व्हिडिओ काढ, चालू का ठेव.
त्यांनी व्यासपीठावर यावं व त्यांचा थोडक्यात परिचय त्यांचे प्रतिनिधी करून देतील.
धन्यवाद मॅडम. आपल्या सर्व पाहुण्यांचं हार्दिक स्वागत. शिवप्रतिष्ठान संस्था पुणे राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025 हा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि रायगड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध समालोचक, नावाजलेले निवेदक, सूत्रसंचालक, द्रोणागिरी कुशल पुरस्कार विजेते, श्री व्याख्याते आणि होममिनिस्टर भाऊजी आदरणीय सन्माननीय श्री विवेक चंद्रकांत पाटील यांना आज पुरस्कार जाहीर होत आहे. त्यांचं मनापासून कौतुक करा.
ठीक. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना विनम्र अभिवादन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा आणि धर्मवीर संभाजी महाराजांना शतशः प्रणाम करून या पुणे नगरीच्या आळंदीचे आराध्य दैवत श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आज मला शिवप्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या माध्यमातून हा जो मला महाराष्ट्र समाजरत्न पुरस्कार आज प्रदान करण्यात आलेला आहे. खरं तर मी कौतुक करेन या संस्थेच्या माध्यमातून की अशा महाराष्ट्रातील तमाम तळागाळाच्या कार्यकर्त्यांना, समाजसेवकांना, कला, क्रीडा, सामाजिक, सांस्कृतिक यामध्ये कार्यरत करणाऱ्या युवकांना या प्रेरणादायी. सो फायनली महाराष्ट्र रत्न पुरस्कार, अभिमानास्पद असा हा पुरस्कार मिळाला. मेडल, ट्रॉफी.
बघा, आमच्या स्वराज्याचा आवडता विषय आणि समोर येतोय छत्रपती संभाजी महाराजांचा हा सुंदर स्टॅच्यू. स्टॅच्यू पाहायला आम्हाला थांबायलाच लागेल. भव्य दिव्य असा हा स्टॅच्यू.
कशावर बांधलाय तो?
चालू आहे काम.
किल्ला आहे? किल्ला आहे. मग? सो I don't know की हा कोणता एरिया आहे, पण एक नंबर स्टॅच्यू आहे इथे.
तर सकाळपासून असं आम्ही प्रॉपर असं काहीच खाल्लेलं नव्हतं, वडापाव खाल्लेला तेवढाच. तर इथे आम्ही मस्तपैकी असं एका धाब्यावर गावरान जेवण जेवणासाठी म्हणून थांबलो आणि एक नंबर असं जेवण होतं. म्हणजे थोडी टेस्ट वेगळी होती, कारण की इकडची टेस्ट आपली टेस्ट थोडी वेगळी असते. सो थोडी टेस्ट वेगळी होती, पण खूप छान होतं. आणि हे प्रकाश सर आणि त्यांची पत्नी स्मिता ताई, मी ॲक्च्युली त्यांना ताईच म्हणते. म्हणजे आमची दुसरी भेट होती. पहिली भेटीमध्ये आम्हाला ॲक्च्युली मी पहिल्या त्यांना गणपतीत भेटलेली होती, पण एवढी ओळख नव्हती. पण आता हे जेव्हा आम्ही प्रवास केला सोबत, तेव्हा त्यांच्याशी ओळख झाली खूप छान पद्धतीने. आणि दोघांचेही स्वभाव खूप छान, म्हणजे खूप छान. म्हणजे माणसं असावीत तर अशी असावीत, कोणताही लोभ नाही. ते गुळमी असं नाही बोलता येणार इथे, पण मोठपणा असतो. पण एकाही शब्दात, दोघांच्याही एकाही शब्दात असं मला जाणवलं नाही आणि खूप छान वाटलं त्यांच्यासोबत प्रवास करून. आणि खूप म्हणजे प्रवास करताना अशी जर माणसं असतील तर प्रवास करायची मजा अजून दुप्पट होते. आणि ज्या जेवढ्या जेवढ्या चांगल्या भावना आहेत दडलेल्या माझ्या मनात, ॲक्च्युली दडलेल्या का बोलते, कारण की एखाद्याबद्दल जेव्हा बोलायची वेळ येते तेव्हा काही सुचत नाही. त्याच्यामुळे मी तेच बोलते की ज्या ज्या चांगल्या चांगल्या भावना दडलेल्या असतील माझ्या मनात तर ते त्यांच्यासाठी. तर खूप छान. आणि जर तुम्ही माझा हा ब्लॉग बघत असाल दोघेही जण, तर नक्कीच थँकफुल की आमच्यासोबत तुम्ही प्रवास केला. ॲक्च्युली आमची गाडी आम्हाला धोका देते नेहमी, तर इतक्या लांब येणं आम्हाला शक्य नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला साथ दिली आहे इतक्या लांब येण्यासाठी, पुरस्कार घेण्यासाठी आणि सगळ्याचसाठी, त्यासाठी धन्यवाद. आणि थोडा वेळ प्रवास करून झाल्यानंतर इथे आम्ही चहा नाश्ता करण्यासाठी थांबलो आणि चिक्की वगैरे अशी बाहेर थोडी पुण्यात आलं म्हटल्यावर चिक्की पाहिजे, तर त्याची खरेदी केली आणि परतीच्या प्रवासाला लागलो. सो धन्यवाद. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आमचा तर नक्कीच तुम्ही या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, खूप सारं कमेंट्स करा चांगल्या चांगल्या. आणि असे जर ब्लॉग तुम्हाला पाहायचे असतील तर नक्कीच बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आमचा हा ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही तुमचा एवढा अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.